निर्णय काय घेण्यात आला आणखी?
अनगरला नवीन तहसील कार्यालय स्थापन झाल्याच्या संदर्भामध्ये त्याचा विरोध करण्याच्या करता संपूर्ण मोहोळ तालुक्यातल्या प्रत्येक गावातले प्रमुख माणसं आज या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीमध्ये मोहोळ तालुका बचाव समिती किंवा संघर्ष समिती अशा नावानं एक एकत्रितरित्या सर्वपक्षीय समिती स्थापन करण्यात आलेली आहे. या बैठकीला ज्येष्ठ नेते मनोहरभाऊ डोंगरे यांच्यासह अनेक वेगवेगळ्या पक्षाचे प्रमुख उपस्थित होते आणि सर्वांनी मिळून असा त्या ठिकाणी निर्धार केलेला आहे. आणि तो निर्धार करत असताना मोहोळच्या नागनाथ सिद्धाची सर्व उपस्थित सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, सामान्य नागरिकांनी आणि याच्याबरोबर उपस्थित असलेल्या सर्व नेत्यांनी नागनाथाची शपथ घेतलेली आहे. आणि ही शपथ अशी घेतलेली आहे की मोहोळचं हे जे तहसील कार्यालय आता नवीन अनगरला जे नवीन झालेलं आहे, हा निर्णय रद्द होईपर्यंत आणि अनगरकरांची सत्ता उलथवेपर्यंत ही एकजूट जी आहे ती अशीच नागनाथाला साक्षी ठेवून ती कायम राहील अशी शपथ सर्व नेते मंडळींनी घेतलेली आहे. या बैठकीमध्ये सर्व गावच्या नागरिकांच्या आग्रहा खातर आणि मांडलेल्या मतानुसार गावामध्ये यशवंत माने विद्यमान आमदार, माजी आमदार राजन पाटील, त्याचबरोबर त्यांचे दोन मुलं बाळाराजे पाटील आणि अजिंक्य राणा पाटील यांना गावबंदी करण्यात आलेली आहे आणि आमदाराला आमदाराला तालुका बंदी करण्यात आलेली आहे. आमदारांनी या तालुक्यामध्ये पाऊल ठेवण्याचा प्रयत्न केला तर सर्वसामान्य नागरिक त्याला कडाडून विरोध करतील. यानंतर या आंदोलनाच्या संदर्भानं सर्वपक्षीय एक प्रमुख नेत्यांची एक समिती गठीत आता करण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये साधारण पंधरा ते वीस प्रमुख माणसं, प्रमुख पदाधिकारी त्यामध्ये असणार आहेत आणि हे सर्व पदाधिकारी मिळून पुढील आंदोलनाची दिशा ठरवणार आहेत. त्याच्यामध्ये रास्ता रोको आंदोलन, धरणे आंदोलन, आमरण उपोषण, चक्री उपोषण, त्याचबरोबर गावबंदीसारखं आंदोलन आणि वेळ पडल्यास वेळ पडल्यास येणाऱ्या विधानसभेवर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतदानावर बहिष्कार करण्याचं आंदोलन, मतदानावर बहिष्कार करण्याचा निर्णय हा जो आहे तो त्या आम्ही समितीच्या माध्यमातून आम्ही सर्वजण मिळून घेणार आहोत. पक्ष आणि पार्टी विसरून, जसं आता संजय अण्णांनी सांगितलं.